तुम्ही म्हणण्याप्रमाणे सतरा ऑगस्टला महापूर या बोरगावला त्या ठिकाणी आलेला होता पूर्णपणे जनजीवन त्या ठिकाणी झालेलं होतं हानी झाले नाही पण पशुधनाची हानी प्रचंड मोठ्या प्रमाणात ठिकाणी नाही शेतीचं नुकसान सुद्धा त्या ठिकाणी झालेलं होतं विहिरीचं नुकसान झालेलं होतं गोठ्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं रस्त्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं या स्वतः त्या ठिकाणी पाहणी केली होती पण मी लढनमध्ये असताना सुद्धा मी तिथून सर्व अधिकाऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये मी त्या ठिकाणी होतो सर्व अधिकाऱ्यांनी स्वतः त्या ठिकाणी येऊन चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे मला समाधान त्या ठिकाणी वाटलं आणि सर्व पंचनामे त्या ठिकाणी झालेले आहे आणि जे काही शासनाचे निकष आहेत त्याप्रमाणे तर आपण मदत तात्काळ त्या ठिकाणी करू पण एक वेगळं पॅकेज या दोन गावांना कशा पद्धतीने देता येते राज्याच्या मुख्य समाज साधून फोनवरती त्यांना सुद्धा विनंती मी त्या ठिकाणी करणार आहे पण कायमस्वरूपी हे सातत्यानं होऊ नये म्हणून नाली नाली सरळीकरण असेल किंवा रंगीकरण असेल किंवा या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शासनाकडून कशा निधी आणून केला पाहिजे हे सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार पण आता लोकांशी मी चर्चा केली लोकांना सुद्धा धीर तुम्ही खचून जाऊ नका पूर्णपणे शासन तुमच्या पाठीमागं आहे हे सुद्धा मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे लोक समाधानी आहेत कारण दहा दिवस अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे काही माझ्या सामाजिक संघटनेचे जे माझे मित्र आहेत त्या सामाजिक संघटनेच्या मित्रांनी सुद्धा माझ्या जनतेला अडचणीत आलेल्या जनतेला अन्नदान असेल किंवा कपड्याचा असेल किंवा ज्या काही गोष्टी करायच्या होत्या ती सामाजिक भावनेतून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो पण आज बघितला असाल आज सुद्धा पूर परिस्थिती त्या ठिकाणी कायम आहे आणि म्हणून मी आज धडकनाळ बोरगावची तर पाहणी केली पण मी आता तिथून वागदरीला जाणार आहे अन्य काही गावा त्या ठिकाणी जाणार आहे तशीच ढग परिस्थि ढग फुटी परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि जिथं जिथं अशा गोष्टी घडलेल्या आहेत तिथं तिथं शासन बारकाईनं लक्ष ठेवून त्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी करेल नाही त्यांना तर आता पहिल्यांदा एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे आपण त्या ठिकाणी मदत देऊच पण मी आता बोलल्याप्रमाणे मी इथून सगळा अहवाल पंचनाम्याच्या सहित राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी त्या ठिकाणी विनंती करणार आहे की साहेब यांना एक वेगळं पॅकेज त्या ठिकाणी आपण दिलं पाहिजे हे आपण द्यावं ही नम्र विनंती मी त्या ठिकाणी करणार आहे नक्कीच मी स्वतः आता तुम्हाला माहीत आहे गणपती बाप्पा आलेले आहेत सगळा गणेशोत्सव उत्साहानं त्या ठिकाणी साजरा होतोय आणि म्हणून बाप्पा विघ्नहर्ता आहे आणि म्हणून हे सगळे विघ्न माझ्या जनतेचे दूर करावे अशीसुद्धा त्यांना प्रार्थना करतो आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनासुद्धा नम्र प्रार्थना करतो की कसल्याही परिस्थितीमध्ये या भागातल्या शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे शेतमजूर मजुरांचं जे नु नुकसान झालेलं आहे त्यांनी दोन गोष्टी मला सांगितल्या एक तर आमचं पुनर्वसन करा पुनर्वसनला मी तात्काळ डेप्टी कलेक्टरना सूचना दिलेल्या आहेत गायरांची जागा त्या ठिकाणी बघितल्या ज्याला जला तिथं जायसाठी जायचं आहे त्याला तात्काळ आम्ही ते प्लॉट आम्ही देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू मी जलसंत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की तिथं नाली सरळीकरण रुंदीकरण आणि प्रोटेक्शन वाल देण्यास करण्यासंदर्भामध्ये दे जेवढा काय निधी लागेल तेवढाचा प्रस्ताव त्या ठिकाणी तयार करा त्याला निधी उपलब्ध करून देऊ असं मी त्या ठिकाणी सांगितलं